सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय युवा सप्ताहाच्या निमित्ताने बालविवाह मुक्त जागृती सायकल यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. बालविवाह मुक्त भारत, मानवाधिकारयुक्त समाज अशी या अभियानाची घोषणा आहे. स्नेहालय संस्थेच्या युवा निर्माण प्रकल्पाने आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत सद्भावना सायकल यात्रांचे आजवर सातत्याने आयोजन केले आहे. नववर्षाचा आरंभ बालविवाह मुक्तीचा प्रचार सायकल यात्रेद्वारे करून करण्यात येणार आहे. अहमदनगर जिल्हा प्रशासन, स्नेहालय संस्था, रोटरी क्लब, अहमदनगर जिल्हा सायकल असोसिएशन आणि अहमदनगर जिल्ह्यातील विविध सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने नगर जिल्ह्यात बालविवाह आणि बाल हक्काची जनजागृती करण्याकरता या सायकल यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. सोळा ते सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान नगर जिल्ह्यात ही सायकल यात्रा होत आहे. ही यात्रा Snehalaya M I D C, Pathardi, Shevgaon, Nevasa, Shrirampur, Kopargaon, Rahata, Akole, Sangamner, Rahuri, Sonai, Shanishingnapur या तालुके आणि तालुक्यातील वेगवेगळ्या गावातून जाईल. या बालविवाह मुक्त भारत आणि मानवाधिकारयुक्त समाज सद्भावना सायकल यात्रेत साठ व्यक्ती सहभागी होऊ शकतात. महाविद्यालयीन विद्यार्थी, पुरुष तसेच जास्तीत जास्त महिला आणि मुली यांचा सहभाग असणे आवश्यक आहे. सहभागी होण्यासाठी ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी नव्वद एकशे दहा सव्वीस चारशे बहात्तर आणि नव्वद एकशे दहा सव्वीस चारशे पंच्याण्णव या क्रमांकांवर संपर्क साधावा, असे आवाहन संयोजकांनी केले आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.